साहेब, आपल्या काळात आपण दोन वर्षात या सांगोला तालुक्यात किती झाडं जगवलेली आहेत?
आपण मी तुकाराम विठ्ठल जाधवर, वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला या पदावर तीन जुलै दोन हजार तेवीसपासून कार्यरत आहे. त्यावेळेस आपण फॉरेस्टमध्ये दोन हजार तेवीसला हजर झाल्यावर अचकदानी आणि कटफळ याच्यामध्ये तीस हेक्टर वृक्ष लागवड केली. त्यात तेहतीस हजार रोपं आपण लागवड केली. सदरची रोपं ही पंच्याण्णव टक्के आहेत. त्यानंतर आपण गेल्या वर्षी दोन हजार चो
नाही, असं एक लाख असं आकडा सांगा डायरेक्ट.
नाही सांगतो की आणि दोन हजार चोवीसला गेल्या वर्षी आपण छत्तीस हजार रोपांची लागवड केली.
नाही, ऐका, बरोबर साहेबांचं बरोबर.
ती सुद्धा आज रोपं आपल्याकडे जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के आहे. आणि या वर्षीच्या पावसाळ्यात आपण तीस हजार रोपांची वृक्ष लागवड केलेली आहेत. ती सुद्धा रोपं शंभर टक्के आहेत. हे वृक्ष लागवडीचं साधारणतः जर अंदाज काढला तर कमीत कमी आपण एक दीड लाखाच्या आसपास वृक्ष लागवड केलेली आहे. तसेच लोकांना वृक्ष लागवडीसाठी सुद्धा आपण एक पन्नास एक हजार रोपं ह्या दोन वर्षात मोफत दिलेली आहेत. आणि विनापरवाना वृक्षतोड, विनापरवाना वाहतूक, अवैध चराई, कोळसा लिलाव याच्यामधून आपण शासनाला वीस लाख रुपयाच्या दरम्यान शासकीय भरणा केलेला आहे. तसंच आपल्या फॉरेस्टमध्ये खैराची वृक्षतोड झाली होती, त्याचा आरोपीचा तपास घेऊन एक पिकअप वाकीशिवणी येथील एक पिकअप आपण सरकार जमा केलेला आहे. एक मोटरसायकल सरकार जमा केलेली आहे. आणि जो खैराचा माल रत्नागिरीला गेला होता तिथं आपण कातभट्टीवर जाऊन तो माल जप्त करून दापोली वनपरिक्षेत्र अधिकारी तिथे वनपाल दापोली यांच्या ताब्यात दिलेला आहे. तर सांगायचा एकच उद्देश आहे की जेवढे आपण वृक्ष लागवड करतो तेवढी जास्तीत जास्त जी सध्या झाडं आहेत ती जगवली पाहिजे. या दोन वर्षात आपण कारवाई केल्यामुळं दोन वर्षामध्ये मालकी क्षेत्रातील एक झाडं एक लाख झाडं आपण वाचवली आहेत. आणि आता माझ्याकडे एक जरी झाड तोडायचं असेल तरी वृक्षतोड परवानासाठी शेतकरी येतात. कुठलाही व्यापारी शेतकऱ्याकडे जरी गेला तरी आधी म्हणतो फॉरेस्टचा परवाना असेल तर मी झाड घेतो. त्यामुळं कमीत कमी एक लाख झाडं आपण मालकी क्षेत्रातील या दोन वर्षात वाचवली आहेत.
साहेब, आपला असा लौकिक आहे की सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात जास्त महसूल सांगोला वन विभागाकडून गेलेला आहे. या संदर्भात आपण किती लाखात महसूल शासनाला जमा केलेला आहे?
जवळजवळ वीस लाख रुपये त्या दरम्यान आपण महसूल गोळा केलेला आहे. आणि मध्ये माझ्याकडे वन परिक्षेत्र अधिकारी संरक्षण व अतिक्रमण निर्मूलन पुणे मोबाईल स्क्वॉड या पदाचा चार महिने कार्यभार होता. तर त्या काळामध्ये सुद्धा आपण पंधरा गुन्हे नोंद केले. आणि पुण्यामध्ये जे विनापरवाना स्वामील होत्या त्यासुद्धा आपण सहा स्वामील काढलेले आहेत. तसेच ज्या काही काही कंपन्यांवर वगैरे कारवाई केलेली आहे, अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक, आणि तो मालसुद्धा जप्त केलेला आहे. आता आपल्याकडे जे माल आपण काही सरकार जमा केला आहे ते अचकदानी रोपवाटिकेत जवळजवळ पंधरा ते वीस गाड्या ट्रक लाकूड आपण सरकार जमा केलेला आहे. त्या मालाचा जर आता लिलावाची प्रोसिजर केली तरी साधारणतः तीन ते चार लाखापर्यंत तो लिलाव जाऊ शकेल.
आणि आपल्या सांगोला तालुक्यात एकूण वन्यजीव आणि आपण आल्यानंतर काय वन्यजीवात वाढ झालेली आहे का, किंवा काय नावं सांगा की या सांगोला तालुक्यात असणारे वन्यजीव.
आप आपल्याकडे सांगोला वन परिक्षेत्रामध्ये हरण, काळवीट आहे, लांडगा आहे, ससा आहे, कोल्हा आहे, तरस आहे. आपल्याकडे बिबट्या हा वन्य प्राणी नाही, जंगली रानडुक्कर आहे. परंतु दोन वर्षाच्या पिरियडमध्ये आपल्याकडे वन्यजीवाची शिकार एकही वनगुन्हा दाखल झालेला नाही. कारण आपण वन्य प्राण्यांचं संरक्षण करणे, वनांचे संरक्षण करणे, वनक्षेत्रातील झाडाचे संरक्षण करणे, मालकी क्षेत्रातील संरक्षण करणे असे आपण सर्व कामं करतो. आणि त्या संरक्षणामुळे आपले नाईटला सुद्धा गाडी असते. त्यामुळे वन्यजीवाचे संख्येमध्ये हरण आहे, काळवीट आहे किंवा लांडगा, कोल्हा, तरस याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पण एकही शिकारीचा आपल्याकडे वनगुन्हा घडलेला नाही.
तर आपण सांगोला तालुक्यातील जनतेला वन्यजीव व या वनांच्या संरक्षणासंदर्भात एक संदेश द्यावा शेवटचा.
मी सांगोला मधील सर्व लोकांना आवाहन करतो की एक झाड तयार व्हायला पन्नास वर्षे लागते, त्यामुळं रोपं कमी लावली तरी चालतील, पण जी आपल्याकडे मालकी क्षेत्रातील झाडं आहेत किंवा फॉरेस्टमधली झाडं आहेत ती लोकांनी तोडू नये. कारण एक झाड तयार व्हायला पन्नास वर्षे लागतं, परंतु त्याचा लोकांनी विचार केला पाहिजे. आणि पर्यावरण तज्ज्ञांनी म्हणले की एका माणसाला दिवसाला पंधरा किलो ऑक्सिजन लागतो. ज्या झाडाची गोलाई सात फूट आहे, अशी सात जर पंधरा झाडं सात झाडं असतील पाच ते सहा फूट गोलाईची, तर ती झाडं पंधरा किलो ऑक्सिजन देतात आणि त्यामुळे आपण जिवंत आहोत. त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी सात रोपं लावली पाहिजेत आणि जास्तीत जास्त झाडाचं संरक्षण केलं पाहिजे. जिथं अवैध वृक्ष होते तिथं वनविभागाशी संपर्क साधला पाहिजे. एखादा वन्य प्राणी जखमी झाला आहे, कुठे ॲक्सिडेंटमध्ये गेला असंही असेल किंवा विहिरीत पडला आहे, लोक आम्हाला फोन करून सांगतात, आम्ही लगेच त्याला जीवदान देतो, वाचवतो. आणि लोकांनी जास्तीत जास्त कुठेही काही अवैध घडत असल्यास वन विभाग सांगोला यांच्याशी संपर्क केला पाहिजे.
आपल्या कार्याबद्दल आपणाला खूप खूप शुभेच्छा साहेब.
Thank you.